नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आज एक परत पुन्हा नवा विषय घेऊन, नवं गीत घेऊन. आजचं आहे ना, लहान मुलगा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वर्गात शिकणारा, त्याचं अनुभव शाळेतले एका गीतातून तुमच्या समोर मांडतो. तुम्ही बी लहानपणी शिकले, कसे खोडकर होते, कसे कारनामे करत होते, हे तुम्हाला समजल. फक्त हे गीत सुरू झाल्यानंतर समजल की बा मी पण लहान होतो, मी पण कसा खोडकरपणा असायचा माझ्यात, मी पण कशा कशा खोड्या करायचो, हे तुम्हाला समजल हे गीत ऐकत असताना. का आणि हे प्रत्येक जण लहानचा मोठाच झालाय. लहानपण देरे देवा मुंगी साखर चरावा, हे एक बोल आहेत. काय मुलं ही देवाघरची फुलं, खरंच देवाघरची फुलं आणि मुलं हे खरंच तसे आहेत. चला ते मुलगा एक, त्या मुलाचं एक थोडक्यात त्याच्या खोडकरपणाचं थोडक्यात गीताच्या रूपात तुमच्या समोर मांडतो. जर तुम्हाला आवडलं, छान झालं. मांडायचं माझं काम आहे, अनुभव सांगायचं माझं काम आहे. ऐकायचं भाऊ, ऐकू वाटलं तर छान झालं तुम्हाला, नाही ऐकलं तर काही अशी बळजबरी नाही, पण ऐकाव तुम्ही. तुम्ही पण लहान असालच, लहानातूनच मोठे झाले, म्हणून फक्त एवढं प्लीज एवढं ऐकून घ्या. पोरगं सांगतंय, लहान मुलगा, अरे मास्तर लय म्हणायचे आणि रट्टे लय हाणायचे, मास्तर लय म्हणायचे रट्टे लय हाणायचे, वर्गात खार कोणी खाऊ नका. खार, खाराच्या कैऱ्या, अरे वर्गात खार कोणी खाऊ नका आणि खाराच्या कैऱ्या कोणी खाऊ नका. तवा लहान होतो तवा लय नांद, खार मरणाचा खार, एवढाले डेरे भरेल, एवढाल्या भरण्या भरेल असायच्या खारायच्या. त्या काळी आम्ही लहान होतो तवा. मग काय आहे ना, गेले घरी की इतकाले एक एक दोन दोन फोड खाराची वर्गात घेऊन यायचे पोरं पोरी दन, आणि मग तिथं खायची. सगळा वर्ग सुख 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 करू करू ते चोखायचा, सगळ्या चिऱ्या सगळ्या जणाच्या तोंडाला पाणी यायचं, कदाचित मास्तरच्या बी येत असन. म्हणून ते पोरग काय सांगतंय की मास्तर लय म्हणायचे आणि रट्टे लय हाणायचे, मास्तर लय म्हणायचे रट्टे लय हाणायचे, अरे खाराच्या कैऱ्या इथं खाऊ नका आणि खाराच्या कैऱ्या इथं खाऊ नका आणि नदीवर पोहायला जाऊ नका, खाराच्या कैऱ्या खाऊ नका इथं, खाराच्या कैऱ्या खाऊ नका रे कोणी, नदीवर पोहायला जाऊ नका, नदीवर पोहायला जाऊ नका.
पोरं चढायचे बोरीवर. कवा लगीची सुट्टी झाली ना, लगवीला टोल वाजला, घंटी वाजली, लगवीची सुट्टी झाली की सण पळत सुटायचे पोरण पोरी. कुठं? अरे पोरं चढायचे बोरीवर आणि पोरी चढायच्या चिचावर. सगळ्यात फेमस, सगळ्यात आवडीची वस्तू पोराची आणि पोरीची. पोरं चढायचे बोरीवर आणि पोरी चढायच्या चिचावर. अरे आंबट चिंबट खाऊन बळच जोर लावून, आंबट चिंबट खाऊन बळच जोर लावून, अरे दुखणे कोणी गाड्या आणू नका. मास्तर सांगतात बरं, अरे दुखणे गाड्या कोणी आणू नका आणि नदीवर पोहायला जाऊ नका. दुखणे कोणी गाड्या आणू नका आणि नदीवर पोहायला जाऊ नका. मास्तर लय म्हणायचे, रट्टी लय हाणायचे, मास्तर लय म्हणायचे, रट्टी लय हाणायचे, खाराच्या कैऱ्या इथं खाऊ नका. वर्गात खाराच्या कैऱ्या इथं खाऊ नका आणि नदीवर पोहायला जाऊ नका, आणि नदीवर पोहायला जाऊ नका. कोणी पोरं खेळायचे दांडू इट्टी, अरे कोणी पोरं खेळायचे दांडू इट्टी आणि कोणी पोरी खेळायच्या धप्पा कुटी. कोणी पोरं खेळायचे दांडू इट्टी आणि कोणी पोरी खेळायच्या धप्पा कुटी. पोरं करी खोड्या, अरे पोरं करी खोड्या मग होई राडा पड्या. पोरं करी खोड्या मग होई राडा पड्या. अरे चिमटे कोणी कोणाला घेऊ नका, अरे चिमटे कोणाला कोणी घेऊ नका आणि नदीवर पोहायला जाऊ नका, आणि नदीवर पोहायला जाऊ नका. मास्तर लय म्हणायचे, रट्टी लय हाणायचे, मास्तर लय म्हणायचे, रट्टी लय हाणायचे, खाराच्या कैऱ्या इथं खाऊ नका, खाराच्या कैऱ्या इथं खाऊ नका आणि नदीवर पोहायला जाऊ नका, नदीवर पोहायला जाऊ नका. कोणी आणे शेंगा मुगाच्या खिसा भरून, कोणी आणे कार्बीट चोरून चारून.
झोडून झाडून कार्बिट करवंद मधल्या सुट्टीत बर का. आणि कोणी आणे कार्बिट चोरून चारून, अरे कोणी आणे शेंगा सुंगा खिसे भरून, कोणी आणे शेंगा सुंगा खिसे भरून, कोणी आणे कार्बिट चोरून चारून, अरे कोणी आणे कार्बिट चोरून चारून. तिकडं चालून खोट नाट बोलून वाकड तिकडं चालून, अरे शाळाच्या पड्या कोणी करू नका. मास्तर सांगायचे बर का, अरे वाकड तिकडं चालून खोट नाट बोलून शाळाच्या पड्या कोणी करू नका, अरे शाळाच्या पड्या कोणी करू नका. आणि नदीवर पोहायला जाऊ नका, अरे नदीवर पोहायला जाऊ नका. मास्तर लय म्हणायचे रट्टे लय हाणायचे, मास्तर लय म्हणायचे रट्टे लय हाणायचे, खाराच्या कैऱ्या इथं खाऊ नका, अरे आंबट चिंबट कोणी इथं खाऊ नका. अन नदीवर पोहायला जाऊ नका, अरे नदीवर पोहायला जाऊ नका. लघवीची सुट्टी झाल्यावर मुली मग खेळायचे खडे खुडे, यक्का मोठ नक्का बादशाह. अरे लघवीची सुट्टी झाल्यावर पोरी मग खेळायचे खडे खुडे, आणि लघवीची सुट्टी झाल्यावर पोर मग खेळायचे गाडे गुडे. ताराचे गाडे त्या काळी खूप फेमस होते, म्हणून सांगतोय कवी की लघवीची सुट्टी झाल्यावर पोरी मग खेळायचे खडे खुडे, लघवीची सुट्टी झाल्यावर पोर मग खेळायचे गाडे गुडे. बनसोडे हारी सांगायचा तरी, बनसोडे हारी सांगायचा तरी, मास्तरले बेजार कोणी करू नका, अरे मास्तरले बेजार कोणी करू नका. अन पोहायला नदीवर जाऊ नका, अन पोहायला नदीवर जाऊ नका. मास्तरले म्हणायचे रट्टीले हाणायचे, मास्तरले म्हणायचे रट्टीले हाणायचे, खाराच्या कैऱ्या इथं खाऊ नका, खाराच्या कैऱ्या इथं खाऊ नका. अन नदीवर पोहायला जाऊ नका, नदीवर पोहायला जाऊ नका, नदीवर पोहायला जाऊ नका, नदीवर पवायला जाऊ नका. नमस्कार मंडळी, नमस्कार. शिक्षक लहान मुलांना कसे कसे शिकवतात, काय काय सांगतात की बाबा हो आमच्यावर येईन हे सगळं, तुम्ही गायगवारासारखे शाळात आमच्या सांभाळी आहे, कोणी खोड्या करू नका, काय करू नका, नदीवर जाऊ नका, पोहू नका, नाही तर काय करता, काय झालं तर आमच्यावर येईन. जर टोल वाजल्यानंतर तुम्ही तुमच्या घरी जा आणि मग काय करायचं तर करा, तुमचा बाप जाणे तुमची माय जाणे, बरोबर ना? ठीक आहे मित्रांनो, जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब फक्त तुमच्याकडं. धन्यवाद.